श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स वन बी एच के टू बी एच के अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री डेव्हलपर्स अपोजिट मालवण सिंधुदुर्ग आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्त्याहत्तर नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा 9404 448627 वाल्मिक कराळवरून सुप्रिया सोळेनी आक्रमक पवित्रा घेतला असून त्यांनी केंद्र आणि राज्य सरकारवर प्रश्नांचा भडीमार केलाय पापा संदीप भैया जितेंद्र आवार्ड हे तिघ गेले जवळपास महिनाभर जी घटना बीड आणि परभणीमध्ये झाली त्याबद्दल पोट तिडकीनी सातत्याने हे सगळे प्रत्येक मार्गाने त्या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळेल ह्याच्यासाठी प्रयत्न करतायत संसदेमध्ये पहिला आवाज कोणी उठवला असेल तर त्या व्यक्तीचं नाव बजरंग आप्पा सोनवणे बजरंग अप्पा सोनवणेनी ही घटना झाल्या झाल्या ता तातडीने ते पार्लमेंट कामकाज सुरू असताना कामकाज सोडून बीडला गेले बीडमधून सगळी माहिती घेतली तातडीने दिल्लीला परत आले आम्ही दोघं एकत्र त्यांचा हट्ट होता की ताई नाही मला आजच रेज करायचं म्हणून आम्ही पहिलं स्पीकर ऑफिसला चिठ्ठी पाठवली चिठ्ठीला ते म्हणले आज पॅक्ट आहे म्हणून ते म्हणले नाही ताई मला आजच रेस करायचं म्हणून आम्ही स्पीकरांना स्पीकर, स्पीकर साहेबांना जाऊन भेटलो त्यांनी पहिल्या दिवशी परवानगी ते म्हणले अहो स्टेट इश्यू आहे तर ते म्हणले स्टेट इश्यूचा विषयच नाही हा रेज करायलाच पाहिजे आणि परभणी आणि बीड या दोन्ही केसेसमध्ये बजरंग अप्पा हा पहिला व्यक्ती आहे ज्यांनी पार्लमेंटमध्ये या दोन्ही जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे ही मागणी त्यांनी ते केली त्यानंतर ते या देशाचे गृहमंत्री अमित भाई शाहना भेटायला गेले त्याचे फोटो तुमच्या सगळ्या चॅनल्सवरही होते तिथे त्यांनी पाठपुरावा केला ते, ते दिल्लीत चालू असताना इथे विधानभवनमध्ये संदीप क्षीरसागर शिर्शागरा, शिरसागरांनी पहिले ग्रहस्थ पहिले आमदार पहिले लोकप्रतिनिधी माणूसकीच्या नात्याने त्यांनी हा मुद्दा मांडला त्यांनी तो जितेंद्र आव्हाडांनाही सांगितला त्यांच्या जिल्ह्याचा होता म्हणून त्यांनी पहिलं लीड घेऊन तो मुद्दा मांडला नंतर नंतर जितेंद्र आव्हाडांनी सातत्याने मांडला रोहित पवारांनी मांडला त्यानंतर सुरेश धसांनी मांडला त्यानंतर नमिता मुंदडांनी मारला अशा अनेक लोकांनी हे मुद्दे गेले तीस दिवस सातत्याने मांडलेले आहेत मी जाहीरपणे मीडियाचे आभार मानते की माणुसकीच्या नात्याने एक अतिशय क्रूर घटना दुर्दैवी घटना ही परभणीएंट बीडमध्ये झाली पण माणुसकीच्या नात्याने वी आर ऑल ऑन द सेम साइड आपल्या सगळ्यांची एकच भावना आहे ही क्रूर हत्या जी झालेली आहे चुकीची घटना जी झाली आहे त्याला न्याय मिळावा त्यामुळे कितीही दुर्दैवी घटना असली तरी एक आशेचं किरण एवढंच आहे की सगळ्यांनी स्वतःचे राजकीय मतभेद बाजूला ठेवून माणुसकीचा नात्याने मीडिया आणि हे सगळे लोक आज उभे आहेत आणि शेवट जोपर्यंत त्या कुटुंबाला दोन्ही कुटुंबांना न्याय मिळत नाही तोपर्यंत माणुसकीच्या नात्याने सगळं राजकारण बाजूला ठेवून त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आज हे सगळे प्रयत्न करत आहे अंजली दमान याता असतील त्यांच्याबद्दलही मी तुमच्या चॅनलवर सातत्याने पाठे त्या तिथे जाऊन राहिल्या त्यांनी अनेक प्रश्न विचारले त्यामुळे गेले तीस दिवस सातत्याने हे सगळे माझ्याबरोबर आज बसलेले श्री सुरेश धस असतील अंजली ताई असतील या सगळ्यांनी अनेक प्रश्न विचारले काहींची उत्तरं मिळाली काहींची नाही मी गेले अनेक वर्ष पार्लमेंटमध्ये काम करते म्हणून मी एक थोडासा वेगळा प्रश्न ह्याच केसमधला मांडण्यासाठी यांच्या सगळ्यांच्या मदतीनी आणि परवानगीनी इथे बसलेली आहे पीएमएलएचा कायदा हा ब्लॅक मनी म्हणजे काळा पैसा रोखण्यासाठी ह्याच्यासाठी पीएमएलएचा अॅक्ट यूपीए सरकारने आणलेला आहे त्या काळातली भाषणात काय पार्लमेंटमध्ये झाला आता ह्याच्यात त्या इतिहासात मी पडत नाही पण पीएमएलए ॲक्ट आला पीएमएलए अॅक्ट मध्ये असं लिहिलेला आहे हा तो पीएमएलए अॅक्ट चा कागद आहे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे त्याच्यात काही नवीन ना नाही ऑफेन्सेस अंडर इंडियन पीनियल कट फॉर्टी ऑफ वन एट सिक्स झिरो त्याच्यात नंबर आहे थ्री एटी फोर अँड थ्री एटी नाईन ऑफेन्सेस रिलेटिंग टू एक्स्टॉर्शन जे हा पीएमएलएचा शेड्यूल आहे त्याच्यामध्ये एक्स्टॉर्शन हे पीएमएलए मध्ये येतं आता मला दोनच प्रश्न सरकारला विचारायचे कारण का हे फायनान्स मिनिस्ट्रीच्या अंडर येतं आता हा एक कागद जो सातत्याने बजरंग अप्पा आणि संदीप भैया मांडतायत तुम्हाला आधी दाखवलेला आहे की ईडी एन्फोर्समेंट डिरेक्टर मिनिस्ट्री ऑफ फायनान्स हे केंद्र सरकारमध्ये येतं या कागदावर असं लिहिलेलं आहे तारीख आहे चौदा तीन दोन बावीस साली वाल्मिक कराडांच्या नावाने हा कागद आहे हा तुम्ही सगळ्यांनी कदाचित तुमच्या चॅनलवर पाहिलेला आहे हा फायनान्स मिनिस्ट्री गव्हर्मेंट ऑफ इंडिया हा कागद आहे त्याची ही नोटीस आहे ही तुम्ही पाहिलेली असावीच मला वाटतं आज झाला पहिला मुद्दा हा पीएमएलएचा आहे आता पीएमएलएची अनेक उदाहरणं महाराष्ट्रात झालेली आहेत आणि हा एक्स्टॉर्शन त्याच्यात येतं आणि आज वाल्मिक कराड हे एक्स्टॉर्शन मध्ये आज आहे त्याच्यामुळे माझा एकच सोपा सरळ प्रश्न सरकारला आहे महाराष्ट्र आणि केंद्र सरकारला की वाल्मिक कराड जर एक्स्टॉर्शन अंडर त्यांची अरेस्ट झालेली आहे तर ईडी आणि पीएमएलए हे का लावले गेले नाहीत व्हेरी सिम्पल इट इज ह्याच्यात अनेक उदाहरणं महाराष्ट्रात गेल्या चार वर्षात आपण पाहिली मग अनिल देशमुख असेल संजय राऊतसाहेब असतील नवाब मलिक असतील किती तुम्हाला उदाहरणं सांगू ज्याच्यात पीएमएलए मध्ये ज्या पद्धतीने म्हणजे देशमुख साहेब अनिल देशमुख साहेबांची तर केस हरसे होती कोणीतरी म्हणलं माझ्या कानावर अशी गोष्ट आली आजही कुठलाही प्रूफ नाही कानानी म्हणजे एकानी सांगितलं की शंभर कोटी रुपये मागितले म्हणून त्यांच्यावर पीएमएलए झाला ईडी लागली त्यांना अटक झाली इथे तर आहे हा कागद इथे आहे ज्याच्यामध्ये नाही तो हा कंपनीची आता कंपनीचा कागद हा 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 एफ आय आर आहे ह्याच्यामध्ये या एफ आय आर आहे अकरा बारा चोवीसचा त्याच्यात हा पुरा कागद आहे हा एफ आय आर जो झालेला आहे त्याच्यात वाल्मिक कराडांचं नाव आहे हो ते बघ इथे वाल्मिक कराडांचं नाव हो आहे आणि वाल्मिक कराडांचं नाव असताना हो त्या एफ आय आर मध्ये हा कोणी व्यक्त राजकीय व्यक्तीनी केलेला एफ आय आर नाहीये हा कंपनीने केलेला एफ आय आर आहे इथे बघा अवधा कंपनीनी दोन कोटी रुपये अठ्ठावीस पाच चोवीस अठ्ठावीस पाच चोवीस हे सगळे डॉक्युमेंट्स आहेत है एम हॅपी टू शेअर देम याच्यामध्ये म्हणजे तुम्ही विचार करा की खून झाला जेव्हा संतोष भाऊंचा तेव्हा दोन दिवस आधी ॲक्शन झाली नव्हती जेव्हा पोलिसला माहिती होतं आणि एक्स्टॉर्शन जेव्हा झालं ऑलरेडी ही ईडीची नोटीस वाल्मिकारणांच्या नावाने ऑलरेडी एक्झिस्टिंग आहे ही असताना जेव्हा ऑफेन्स हा एफआयआर उफ हे बघा ऑफेन्सिस ऑफ एक्स्टॉर्शन असताना हे सगळं असताना हा जो एफ आय आर केला त्याच्यात ऑलरेडी बावीस मध्ये त्यांच्यावर ईडीची केस आहे नोटीस आलेली आहे ही परत आहे तर एक्स्टॉर्शनची ही नोटीस कंपनीनी केलेली असताना व्हाय इज देअर नो ऍक्शन म्हणजे अनिल देशमुख संजय राऊत नवाब मलिक यांना गोष्टींवर त्यांच्यावर आरोप झाले ईडीची केस झाली त्यांना अटक झाली ह्या तर अवधा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी मे मे मधील कंप्लेन आहे ट्वेंटी एट फायव्ह ट्वेंटी फोर बरोबर अठ्ठावीस मे बरोबर आहे माझं माझं काय प्लीज चुकत असेल तर प्लीज मला करेक्ट करा पण अठ्ठावीस तारखेला म्हणजे मे टू डिसेंबर मे जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर आठ महिने झाले आठ आठ महिन्यामध्ये वाल्मिक कराडांवर कंप्लेन असूनही आधीची एक केस ही केस असताना हा एफ आय आर झालेला असताना तिसरी ही तिसरी आहे तर याच्यावर ईडीचा रोल का नाही आहे माझी ईडीला विनंती आहे की फायनान्स मिनिस्ट्रीमध्ये आपण सगळ्यांनी मिळून तो बिल पीएमएलएचं पास केलेलं आहे तर कदाचित या सरकारकडून ही माहिती केंद्र सरकारला दिली गेली नसेल तर बाप्पा आणि मी फायनान्स मिनिस्ट्रीला हे पत्र लिहिणार आहे आम्ही आता बजेट सेशन जेव्हा सुरू होऊ तेव्हा फायनान्स मिनिस्ट्रीचीही भेट घेणार आहे की या ईडीच्या केसमध्ये जर इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रात यायच्या असतील असं जर एक्स्ट्रॉशन झालं तर आपल्या महाराष्ट्रात कोण इन्व्हेस्टमेंट करेल हे खूप चिंताजनक आहे हा विषय फार गंभीर आहे हा राजकीय विषय नाहीये हा सामाजिक विषय महाराष्ट्रामध्ये जर असं एक्स्टॉर्शन सुरू झालं तर इन्व्हेस्टमेंट कोण करेल आणि एवढंच नाही त्यांनी केस केली आहे आहो आम्ही राजकीय म्हणून तुम्ही आम्हाला न्याय देऊ नका विरोधक म्हणून पण इन्व्हेस्टरला पण महाराष्ट्रात न्याय मिळणार नाही आता सहा महिने मे टू डिसेंबर आपण जानेवारी महिन्यामध्ये आहोत का या कागदावर ॲक्शन केलेली नाही का ईडी आणि ची ॲक्शन झाली नाही याच्यावर याचं उत्तर आम्हाला द्यावं लागेल आणि माझे तीनच प्रश्न या सरकारला आहेत की संतोष देशमुखांची हा संतोष देशमुखांचा हत्या हा एक केस आणि दुसरी फायनान्शियल फ्रॉडची फायनान्शियल थ्रेट किंवा क्राईम जर झाला तिथे लॅब्स असेल तर ईडी गेट्स इन्वॉल्व्ह का ईडी याच्यात इन्व्हॉल्व्ह झालेली नाही दोन दिवसाची गॅप पुन्हा सांगते हे आता इंटरकनेक्टेड आहे म्हणजे वाल्मिक कराडानंही स्पेशल ट्रीटमेंट सातत्याने का दिली जाते दोन दिवस जेव्हा धमकी दिली दोन दिवस तेव्हा जर पोलिसने अॅक्शन घेतली असती तर कदाचित संतोष भाऊंची हत्या झाली नसती आणि सहा महिने हे जर एक्स्ट्रॉर्शन वर पीएमएलए जर एक्शन घेतली असती तर कदाचित अवधा कंपनीच्या पुढे एक्स्टॉर्शनचा इश्यूच राहिला नसता आता ह्याचं उत्तर आम्हाला महाराष्ट्र सरकारला द्यावं लागेल आणि पुढची गोष्ट आणि हे मी एकटी मांडलेलं नाहीये ह्याच्यात ह्या सगळ्या गोष्टी यांनी सगळ्यांनी मांडलेल्या आहेत सगळ्या पक्षातल्या लोकांनी मांडल्या आहेत अंजलीताई दमाने पण मांडले आहेत पण ह्याच्या पुढे आम्हाला काही उत्तर मिळत नाही त्याचबरोबर ही एक भागी असताना लाडली बहीण योजना या योजनेचे अध्यक्ष प्लीज आय स्टँड करेक्टेड माझं काही चुकीचं असेल तर आय एम हॅपी टू बी करेक्टेड की जेव्हा बीड मध्येची जी कमिटी आहे त्याचे अध्यक्ष हे करेक्ट परळी तालुक्याचे परळी तालुक्याचे अध्यक्ष आजही करेक्ट आजही वाल्मिक कराड आहेत आता ही योजना आली कुठल्या महिन्यात लोकसभेनंतर आली लोकसभेच्या आधीच हा एक्स्टॉर्शनचा गुन्हा होता ज्या माणसावर एक्स्टॉर्शनचा गुन्हा आहे त्याला तुम्ही महिलांच्या एज... या लाडली बहिणी योजनेचा अध्यक्ष करता जी किती असंवेदनशील इट्स शॉकिंग मला या तीनच प्रश्नाची उत्तरं पाहिजेत की या हे ईडी आणि पीएमएलए का नाही याची अंमलबजावणी झाली आज तीस दिवस झाले त्या हत्येला क्रूर हत्येला आजही एक त्यातला खुनी इन्वॉल्व जो आहे तो फरार आहे तर त्याचं उत्तर सरकारला आपल्याला द्यावं लागेल आणि लाडली बहीण योजनेचा आजही आजही परळीचे ते अध्यक्ष आहेत त्याच्यामुळे मग अनिल देशमुख संजय राऊत नवाब मलिक यांना या, या देशात एक कायदा आणि वाल्मिकी कराडांना एक कायदा असं का मी कुठलाही आरोप करत नाही या सरकारवर मी फक्त पारदर्शकपणे लोकशाही पद्धतीने प्रश्न विचारते की जर ह्या देशामध्ये हा देश जर संविधानाप्रमाणे चालत असेल तर मग तीन नागरिकांना एक कायदा आणि एका नागरिकाला वेगळा कायदा याचं उत्तर महाराष्ट्राच्या आणि केंद्र सरकारने द्यावं आणि हा इश्यू बाप्पा आणि मी महाराष्ट्राच्या मायबाप जनतेच्या वतीने पार्लमेंटमध्ये आम्ही आता जेव्हा तीस तारखेला पार्लमेंट सुरू होईल याच्यात हे मांडणार आहे आणि याच्यासाठी आम्ही फायनान्स मिनिस्टर ऑफ इंडिया निर्मलाताई सीतारामन यांचीही भेट घेणार आहे की त्यांनी आम्हाला समजून सांगावं कारण का तो अॅक्ट जेव्हा पीएमएलए चा पास झाला तेव्हा मी संसदेत मेंबर होते तेव्हा आम्ही सगळ्यांनी भाषण केली आहेत आम्हाला माहिती अॅक्ट काय आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा युट्यूब चॅनल